नमस्कार, अ, पुन्हा एकदा LOKSANDESH NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण वीरमाता वीरपत्नी अशा या वीर अ, माता आणि वीरपत्नी यांना यशस्विता बहुउद्देश बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने त्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्यापैकी एक पुरस्कार्थी आपल्यासोबत आहेत सुनीता विजय मोरे, राहणार कवठे महांकाळ, यांचं LOKSANDESH NEWSमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे ताई. आणि आपल्याला हा पुरस्कार जाहीर झाला त्याबद्दल खूप खूप अभिनंदन आहे. आणि अ, आपण आता थोडी माहिती आम- आम्ही तुमच्याकडून अ, घेऊ इच्छितो की अ, विजयजी यांना वीरगती कशी प्राप्त झाली, तुमचं लग्न कोणत्या साली झालं होतं, लग्न कोणत्या साली झालं?
आठ सहा दोन हजार सहा.
दोन हजार सहा साली. आणि अ, त्यानंतर मग किती अ, वर्ष एकत्र होतात आणि वीरगती कोणत्या साली प्राप्त झाली त्यांना?
माझं आठ सहा दोन हजार सहाला लग्न झालं आणि बावीस सप्टेंबर दोन हजार नऊला शहीद झाले.
तीनच वर्ष होते.
तीन वर्ष.
हम्म. त्यानंतर तुम्हाला म्हणजे अ, अपत्य वगैरे त्या दरम्यान?
अं, शहीद झाले तेव्हा मी प्रेग्नेंट होते सात महिन्याची.
बर.
तीन महिन्यानंतर मुलगा जन्मला.
बर. म्हणजे तुम्ही सात महिन्यांचे प्रेग्नंट असताना साहेबांना वीरगती प्राप्त झाली, त्यानंतर तीन महिन्यात अ, मुलगा जन्माला आला.
हो. हो.
ताई, तुमचं शिक्षण काय?
माझं शिक्षण दहावीत झालेलं आहे.
दहावी झालेलं. बर. मग त्यानंतर तुम्ही आता मग जॉब वगैरे काही करता किंवा काय, म्हणजे उदरनिर्वाहासाठी?
मी म्हणजे शिक्षण माझं दहावीत झाल्यामुळे काही सरकारी जॉब लागत नाही, त्यामुळे मी सैनिक ऑफिसमध्ये, सैनिक संकुलमध्ये ऑन ऑनलाईन सेंटर चालवते.
हं,
झेरॉक्स सेंटर, ऑनलाईन सेंटर, परत माजी सैनिकांचे सर्व अर्ज भरायचं आणि सगळं सर्व वीरपत्नींचे म्हणजे काय काय म्हणजे योजना येतात सरकारी, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करते असं.
हं. बर. मुलगा तुमचा किती वर्षाचा आहे?
आता सोळा वर्षाचा आहे तो.
आता सोळा वर्षाचा आहे तो, दहावीला आहे.
दहावीला आहे तो.
बर. म्हणजे आता तुम्ही दहावी झाल्यानंतर आणि हा सगळा डोलारा जो आहे आपला संसाराचा, तुम्ही एकट्याच एक सिंगल मदर म्हणून ह्या अ, काम करतात, तर तुम्हाला आयुष्यामध्ये हा स- म्हणजे ह्या प्रवासामध्ये तुम्हाला काय संघर्ष करावा लागला?
हां. हो. हं.
पेन्शन तर तुम्हाला आलीच असणार आहे.
हो.
आणि अ, विजयजींना वीरगती कशा प- कशी प्राप्त झाली? म्हणजे ऑन ड्युटी होते किंवा काही ऍक्सिडेंट झाला किंवा काय?
नाही, ऑन ड्युटी होते. म्हणजे त्यावेळेला दोन हजार बावीस म्हणजे ज्या फेब्रुवारी दोन हजार नऊला साऊथ आफ्रिकेला गेले ते सुडानला.
हं,
म्हणजे जाण्या अगोदर खूप खुश होते. म्हणजे आमच्या सासरची खूप हालाकीची परिस्थिती होती त्यावेळेला, म्हणजे एकदम गरीब परिस्थिती.
हं,
एक छोटीशी म्हणजे रूम होते, दोनच रूम होते. म्हणजे हे तिघं भाऊ आणि हे दोन नंबरचे आणि सासू सासरे.
हं.
सासरे माझे साखर कारखान्यात होते कवठे महांकाळच्या.
बर.
पण त्यांचं म्हणजे एक स्वप्न होतं की गरिबी कशी तरी आपली ही दूर झाली पाहिजे की आणि स्वतःचं घर बांधलं पाहिजे आणि देशसेवा त्यांचं म्हणजे लहानपणापासूनच त्यांच्या मनात होते की देशसेवा करायची म्हणून.
हं.
खूप वेळा त्यांनी ट्राय केलं भरतीचं, पण ते सागरला मध्य प्रदेशमध्ये महारेजिमेंटमध्ये दोन हजार चार साली भरती झाले.
हं.
दोन हजार चारला भरती झाले आणि दोन हजार सहाला लग्न झालं.
हं.
म्हणजे त्यांची दोन महिन्याची सुट्टी होती तेव्हा मला सासूसासरे बघायला आले आणि म्हणले की माझ्या मुलाची दोन महिन्याची सुट्टी म्हणजे हे आहे, दोन हजार सहाला आले आणि ह्या सुट्टीतच मला मुलाचं लग्न करायचं. माझे वडील शिक्षक होते आणि म्हणताना पण सुट्टी यांची संपली होती, म्हणजे दीड महिने तर संपले होते, पंधरा दिवसच राहिले होते आणि या पंधरा दिवसात मला लग्न करायचं आहे मुलाचं असं सासरे बोलले. मग त्यावेळेला माझे पप्पा काय म्हणले, कारण आधी दोन स्थळं मला शिक्षकांची आली होती आणि त्यांनी त्यावेळेला हुंडा वगैरे मागत होते, हुंडा सोनं वगैरे मागत होते.
बरं. हं. बरं.
त्यामुळे म्हणले मिलिटरीवाल्याचं म्हणजे सरकारी गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे आणि आर्मीत आहे, त्यामुळे आपण, आणि सासू सासरे काय म्हणले मुलगी आणि नारळ द्या आम्हाला काही नको म्हणले. आणि माझं शिक्षण दहावी असताना ह्यांनी मला पसंत केलं, म्हणजे म्हणजे खूप म्हणजे अभिमान वाटला की फौजी नवरा आपल्याला म्हणतो त्याच्याशी आपला विवाह होतोय.
पण आता फौजी नवरा म्हणल्यानंतर पहिला एक भीती असते, मग ते तुम्ही एवढं धाडस कसं केलं?
हा, म्हणजे मला चौथीत असताना त्यावेळेला बॉर्डर पिक्चर आलेला ना, आम्हाला शाळेत दाखवलेला बॉर्डर पिक्चर.
हां.
मग तो मला लग्न म्हणजे सैनिकाचं म्हणजे सैनिक एक आपल्याला फौजी बघायला आलं, मला वाटलं की अरे देवा आपण पिक्चर बघितलंय सगळेच मारतात, म्हणजे अतिरेकी म्हणजे अं, दुश्मनाची गोळी कधी लागू शकतात आणि त्यात सर्वच मेलेले असं दाखवल्यात ना.
हं.
वाटलं पण असं काही वाटलं नव्हतं, म्हणजे लग्न झालं.
हं.
पण लग्न झालं माझं आणि म्हणजे आठ दिवसातच सगळं संसार सट वगैरे काढला आणि सुट्टी संपली आणि हे चालले. सासू सासरे माझे दीर जाऊ सगळे रडत होते हे जाताना सुट्टी संपून. मी म्हणायची पुरुष कधी रडतात का, म्हणजे स्त्रिया रडलेलं बघितलंय, पण हे सुट्टी संपल्या चाललेत आणि कारण एवढं काय समजलं नाही की हे आता गेलेले काय परत लवकर येत नाहीत म्हणून.
हं. हं.
पण गेले आणि परत चार सहा महिन्यानंतर दोन महिन्याच्या सुट्टीवर आले त्यांनी दोन हजार सहा मध्येच, दिवाळी होती दिवाळीत. आणि त्यावेळा मात्र सुट्टी संपून जाताना फार रडायला आले की आता गेले की हे सहा सहा महिने येत नाहीत असं वाटलं. म्हणजे फौजींचं जीवन काय असतं आणि फौजींच्या बायकांचं काय असतं तेव्हा समजलं.
म्हणजे तुम्हाला फारसा सहवास त्यांचा लाभला नाही.
नाही. हम्म,
तीन वर्षाच्या संसारामध्ये फारसा सहवास लाभला नाही तुम्हाला.
हम्म, हम्म. पण
नाहीतर कधी कधी फॅमिली पण घेऊन जातात सोबत, म्हणून विचारलं.
हम्म, सोबत घेऊन जातात.
हं.
पण एकदा चान्स आला होता सोबत नेण्याचा दोन हजार सात साली, पण अं, सासऱ्यांनी आमच्या पाठवलं नाही सोबत.
बरं. अच्छा.
म्हणले नको एकटी कसं राहणार, मग सोबत आईला, म्हणजे माझे पप्पा शिक्षक होते, आईला पण पप्पा पाठवू शकत नाही आणि सासूबाई पण येऊ शकत नव्हते कारण अजून दोन मुलं वगैरे होती त्याची, त्यामुळं ते आपण मग त्यावेळेला कॅन्सल केलं असं.
हं. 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 बरं.
मग
सुनीता, तर एकंदरीत तुमचा प्रवास ऐकल्यानंतर एक जाणवतंय की सासरकडच्या लोकांचे तुम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळालं, मुलीसारखं त्यांनी सांभाळलं तुम्हाला.
हम्म. हो. हो.
म्हणजे सासर आणि माहेरकडून तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला सहकार्य मिळालेलं आहे.
हम्म. सहकार्य मिळालं. माझ्या भावानं फार मदत केली.
अच्छा.
म्हणजे मी त्यावेळेला प्रेग्नेंट होती. पहिला फोन साऊथ आफ्रिकेचा जेव्हा आला, म्हणजे यांना असं वीरमरण आलं, तेव्हा माझ्या भावालाच फोन आला. मी त्यावेळेला प्रेग्नेंट होती.
हं.
म्हणलं मी हॅलो गुड मॉर्निंग म्हणताना मग ते साऊथ आफ्रिकेचे साहेब म्हणले, आप विजय मोरे की कोण बोल रही है?
हं.
तेव्हा मी उनके पत्नी बोल रही हूँ म्हणताना ते म्हणले, आपके घर में बडा कोण है, उनके पास फोन दीजिए. त्यावेळेला आमच्या भावाने फोन घेतला तो शेवटचा. म्हणजे मी मला सातव्या महिन्यात पाचव्या महिन्यातच माहेरी पाठवलेलं डिलिव्हरीला. पण भावाने असं हे ऐकलं ना, म्हणजे असं झाले म्हणून सांगितलं, ते भावाकडेच फोन, मला परत काही फोन दिलाच नाही भावाने. एवढं मोठं म्हणजे फक्त ऍक्सिडेंट झालाय म्हणून वगैरे असं सांगत होत. पण तो इतका बेकार काळ होता ना, एक तर प्रेग्नेंट होती, एकदम दुःखद घटना. म्हणजे कसं मला ती आठ म्हणजे तिकडून साऊथ आफ्रिकेला आणायला आठ दिवस लागले होते त्यांना आणायला.
अच्छा.
आठ दिवस सगळे नातेवाईक यायचे बघायला. हे मी म्हणायचे सगळे बघायला कसं येतात, काय झाले, मला नक्की समजत नव्हतं. मग सांगितलं नाही मग.
म्हणजे तुम्हाला सांगितलंच नाही की त्यांना वीरगती प्राप्त झाली, फक्त छोटा ऍक्सिडेंट झाला एवढं सांगितलं होतं तुम्हाला.
हम्म आठ दिवसांनी समोर आणलं त्यावेळेला हे झालं. अक्षरशः खूप परिस्थिती बेकार होती त्यावेळेला. डॉक्टर माझं जिथं ट्रीटमेंट चालू होतं ना प्रेग्नन्सीचं, त्यावेळेला ते सुद्धा म्हणजे हे झालं की मुलीचं असं कसं झालंय असं. पण तीन महिन्यानंतर मुलगा जन्मला, खूप आनंद झाला. म्हणजे सेम माझा मुलगा तुम्ही बघा आता, सेम त्याच्या पप्पांसारखाच दिसतो.
मुलांचा. तर आता मुलाचं नाव काय आहे?
वैभव.
वैभव.
आणि-
नॉर्मली असं आहे की अ, आता तुम्ही एक अ, वीरपत्नी आहात, मग अ, तरी सुद्धा तुम्ही स्वतःच्या मुलाला पुन्हा आर्मीमध्ये तुम्ही अ, पाठवणार आहात का?
हो.
त्याचं करिअर काही तुम्ही सेट केलेलं आहे?
नाही नाही, ह्यांची कसं देशसेवा सतरा वर्षाचं ह्यांनी लिहून दिलेलं दिलेलं होतं, पण ह्यांना पाच वर्षच देशसेवा करायचं हे आलं.
हं,
पण त्यांची जी देशसेवा राहिलेली अपुरी इच्छा आहे ती मुलांना पूर्ण करावी असं मला वाटतंय.
हं. तुमची इच्छा आहे.
हो, तो आर्मीतच जावा. म्हणजे पैसा आपल्याला प्रत्येक कुठल्याही प्रकारनं आपल्याला घरात येतो, काही काम केलं तर उदरनिर्वाह आपला होतो.
हं, हं.
पण एक वर्दी अंगावर आणि त्यातून आपला उदरनिर्वाह होतो आणि देशसेवासाठी आपलं काहीतरी हे होतं, ते खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं.
फार महत्त्वाचं. अगदी बरोबर आहे.
हम्म.
देशाचं आपण काहीतरी नॉर्मली आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो.
हो. आता रोज ऍक्सिडेंट होतात, किती तर मरतात, त्यांना काय आहे का?
हं,
पण आज मी एक वीर पत्नी म्हणून आज तुम्ही माझे म्हणजे एवढे लांबून तुम्ही म्हणजे विचारपूस करताय सी न्यूजवाले, किंवा खूप अभिमान वाटतो.
हं, हं. सध्या LOKSANDESH सोबत आहोत आपण. हं, हं.
हो. त्यामुळे मुलाला मला मी सांगते की आर्मीतच जायचं म्हणून मी सांगितले. आता ते सहा वर्ष अग्निवीर केले मोदींनी, ते पण त्यांनी कॅन्सल करावं असं मला वाटतंय, की सतरा वर्षच पहिल्यासारखं होतं तसं करावं वाटतंय मला.
बर. हं. हो, होतं तसं. अ, सुनीताताई, मला आणखी एक गोष्ट विचारायची, कारण हा आम्ही प्रत्येक वीरमाता आणि वीरपत्नीला आम्ही विचारलेला प्रश्न आहे की आपल्या पतीच्या पश्चात एक आठवण म्हणून कोणाकडे प्रॉपर्टी आहे किंवा गावाकडे वगैरे ना एखादे त्यांचं स्मारक असेल, समाधी असेल किंवा एखाद्या अ, काय म्हणतात रस्त्याला नाव वगैरे दिलेलं, असं काही आपल्या बाबतीत घडलं का?
हम्म. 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 हो, स्मारक आहे. हम्म. अ, हो, आमच्या म्हणजे शेतात आम्ही स्मारक स्वतः बांधलेलं आहे त्यांचं.
आणि अ, गावात पण जे ग्रामपंचायतच्या समोर आहे ते शिलाफलक बांधलेलं आहे मोदींनी, मेरी मिट्टी मेरा देशच्या ह्याच्या माध्यमातून ते आहे तिथं कवठे महांकाळ.
हं. बर, त्याच्या माध्यमातून. सुनीताताई, तुम्ही मूळच्या कवठे महांकाळच्या आणि अ, सर
हो, माहेर माझं अ, त्यांचं कवठे महांकाळच गाव, माझं माहेर जत अ, तालुक्यातील उमदी गाव माझं.
कवठे महांकाळच. बर,
हम्म.
उमदी. बर, मग विजयजी पण क- क- कवठे महांकाळचेच.
हो, कवठे महांकाळ.
सांगलीमध्ये मग तुम्ही कसे काय आलात तिथे?
अ, मग सांगलीला काय झालं, मला तीन वर्ष ह्यांचं असं झालं, मला तीन वर्ष मिशन हॉस्पिटल मिरजच्या गोळ्या चालू होत्या डिप्रेशनच्या, म्हणजे असं सारखं डोकं दुखत राहायचं, सारखं डोकं राहायचं.
ओ, बरोबर आहे.
मग दोन हजार सतराला माझी आई वारली, म्हणजे आईचा मला खूप मोठा आधार होता.
हं, हं, हं.
मग अ, माझा भाऊ म्हणला ही सारखीच आजारी असते, रोज दवाखान्यात जायचं, रोज दवाखान्यात जायचं, मिशन हॉस्पिटलच्या गोळ्या खायचं.
हं,
म्हणले तू काहीतरी जॉब कर म्हणले, म्हणला भाऊ माझा, आणि तुझं कामात वेळ वेळ जाईल म्हणला, तू म्हणजे व्यवस्थित राहू शकशील.
हं,
मग हे इथं देशमुख साहेब म्हणून आहेत, ते ऑनलाईन सेंटर चालवत होते इथं सैनिकांचे, म्हणजे ऑनलाईन अर्ज वगैरे, त्यांचे पेन्शनचे कामं वगैरे सगळे करतात.
हं. बर
मग मी जॉबसाठी सैनिक ऑफिसमध्ये गेले, ते म्हणले की बारावी पास पाहिजे. मी माझं तर शिक्षण दहावी झालंय म्हटलं.
बर.
मग ते म्हणले की तू असं झेरॉक्स ऑन, आपण शेवटी काम करायला काही लाजायचं नाही म्हणले, आणि सैनिकांची कामं म्हटल्यावर काही नाही म्हणले. आणि मग मी ते झेरॉक्स सेंटर ऑनलाईन सेंटर चालू केलं दोन हजार एकोणीसला.
स्वतःच?
हा.
बर.
मग त्याच्यामुळं भरपूर म्हणजे अनुभव आला की मला पहिलं वाटायचं की देवानं माझ्यासोबतच अन्याय केलाय, माझंच माझ्या लहान वय म- म्हणजे लहान वयात मा- एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आणि लहान वयात मलाच असं विधवा पण आलेलं आहे असं वाटायचं की मीच अशी एकटी आहे की देवानं सगळं दुःख मला एकटीलाच दिलं असं वाटायचं.
या घात झाला.
पण जेव्हा मी इथं आले ना, प्रत्येक वीरपत्नी यायला लागल्या भेटायला, ताई तुमचं कधी झालं, तर अं, म्हणले की माझं लग्न नुकतंच झालं होतं किंवा मला मुलं नाहीत. अशा पण वीरपत्नी त्यांच्या मिस्टरांच्या काही आठवणीवर त्यांनी आयुष्य काढत आहेत. ते मी ऑफिसमध्ये जेव्हा आले ना तेव्हा मग समजायला लागलं की प्रत्येक वीरपत्नीचं दुःख हे सारखंच आहे सगळ्या. जरी आज तुम्हाला ते तुम्ही मुलाखत घ्यायला गेला असाल, पन्नास साठ सत्तर वर्षाचे आहे, पण प्रत्येक वीरपत्नी ही पंधराव्या सोळाव्या वर्षीच तिनं म्हणजे पती गमावलेला आहे. तिनं एवढं मोठं अखंड आयुष्य मुलांसाठी आणि मुलींसाठी काढलेलं आहे तिनं. मग मला माझं दुःख काहीच वाटलं नाही की बाबा ह्या सगळ्या वीरपत्नीने आयुष्य काढले तर आपण ह्यांच्यासाठी काहीतरी करायचं. सगळ्या म्हणजे गा-, ग्रामीण भागात बसताय तुम्ही, बघताय की ग-, घरातून बाहेर पडायचं नाही किंवा काही नाही, आणि विधवा बायकांनी हिरवी साडी नेसायची नाही, हिरव्या बांगड्या घालायच्या नाही. मग मला ह्याच्या विरुद्ध काहीतरी करायचं आहे, हे प्रथा मोडायची आहे मला. हे म्हणजे विधवा स्त्रीकडनं बघताना चांगल्या नजरेने बघा.
अच्छा. बरोबर आहे.
तुम्ही सगळ्या सुवासिनी बायका असताना एक विधवा बाईचं जर घर असेल तर तुम्ही तिला बोलवत नाही हळदी कुंकवाला, असं का? तिचा काय दोष की तिचं लहान वयात असं झालेलं आहे.
हं, हं.
मग तिला पण मान सन्मान मिळावा म्हणून मी सगळ्या वीरपत्नींना मी एकत्र आणते.
अच्छा. बरोबर.
आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम घेऊया, मी सगळ्यांना काय काय कार्यक्रम असेल तर एकत्र आपण एकसारख्या साड्या नेसू सगळ्या वीरपत्नी, असं मी त्यांना दुःखातून बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करते.
हं. मग असे कार्यक्रम तुम्ही घेता?
घेतोय आम्ही ऑफिसमध्ये तिथं.
ऑफिसमध्ये घेता तुम्ही सगळ्यांना बोलून?
हो. हम्म.
बरं.
मग
तुमचं ऑफिस जे उभं केलं तुम्ही झेरॉक्स सेंटर की पहिलं सुरुवात जी केली ती तुम्हाला तुम्ही म्हणजे अं, पेन्शन मिळते त्या रकमेतून केलं का सासरकडच्यांनी माहेरकडच्यांनी तुम्हाला मदत केली?
हम्म. हम्म. हो. नाही. नाही नाही, पेन्शन मधूनच केलंय मी.
त्यातूनच केलं.
हो.
किंवा योजनांचा काहीतरी तुम्ही फायदा घेतला असेल, लाभ घेतला असेल म्हणून विचारतो.
हो, घेतला घेतला लाभ घेतला.
बर.
आणि म्हणजे आर्मीनं आम्हाला भरपूर काही दिलं, पेन्शन दिलं, मान सन्मान दिला.
हम्म.
आणि दोन हजार तेराला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणच्या हस्ते वीरपत्नी पुरस्कार झाला.
बर.
सुरुवातीला दोन हजार तेराच्या अगोदर वाटायचं की आपण नॉर्मलच आहे असं दुसऱ्या ह्याच्यासारखे आपण, पण जेव्हा मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार मिळतो, अरे आपण खूप मोठी व्यक्ती असं वाटलं की आपण कोणी नॉर्मल नाहीये, एक शहीद जवानाची वीरपत्नी आहे आणि आपण त्यांच्यासाठी आयुष्य अखंड एक वीरपत्नी म्हणूनच घालवायचं.
बरोबर.
जेवढे दिवस त्यांनी सोबत होते तेवढ्या दिवसात सात जन्माचं सुख दिले असं समजायचं आणि त्यांच्या नावानेच आयुष्य काढायचं, मुलाला मोठं करायचं, आर्मीत पाठवायचं, एवढंच बास. फक्त त्यांना मला नाही सांभाळू दे, फक्त देशसेवा करू दे, एवढंच माझी इच्छा आहे.
किती छान सुनीताताई, खरंच आज आपल्यासोबत वीरांगणा आहे सुनीता विजय मोरे यांच्यासोबत आपण खूप छान मनमोकळ्या गप्पा मारलेल्या आहेत.
हम्म.
आणि आज आपल्या सर्वच आमच्या ज्या गृहिणी आहेत किंवा इतर सर्व स्त्री वर्गासाठी तुमचा एक छोटासा संदेश तुम्ही देऊ इच्छित.
हम्म. हम्म. म्हणजे मी सर्व म्हणजे महिलांना सांगते, आता महिला दिन सुद्धा आहे, तर महिलांनी प्रत्येक आता आपण शहीद जवानाच्या पत्नीला किंवा माझ्या सैनिक माझी सैनिकाच्या विधवा पत्नीला देखील तुम्ही तितकाच मान सन्मान द्या जितकं सुवासीन बाईला एखादा हळदी कुंकाचा मान देता, तुमच्या शुभ कार्यात तुम्ही बोलवता, तर त्यांनाही तितकाच तुम्ही द्या. त्यांनी अखंड आयुष्य म्हणजे एक नवऱ्याच्या विरहात घालवलेलं आहे. तुमच्या छोट्याशा कुंकवाने जर तिच्या चेहऱ्यावर जर हास्य येत असेल, ती जर खुश होत असेल, तर तुम्हाला तिचा आशीर्वाद खूप मोठा लागणार आहे. सुवासीन बायका काय रोजच हळदी कुंकू लावतात, त्यांना तुम्ही लावता कार्यक्रमात, पण त्या पण महिलांना द्या. आता कोरोना काळात बरेच म्हणजे तरुण वयात महिला विधवा झालेल्या आहेत, त्यांनी त्यांनी पण खूप आयुष्य म्हणजे स्ट्रगल करावं लागतोय जीवनात, म्हणजे प्रवासात म्हणा, अशी जबाबदारी, तर सगळ्यांना तुम्ही अशा महिलांना आधार द्यावा असं मला वाटतं की असं तुच्छ लेखू नका, वाईट नजरेने बघू नका, मला असं समाजाला सांगायचं आहे.
सुनीताताईंच्या या गोष्टीवर खरंच आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की समाजामध्ये स्त्रियांना त्यातल्या त्यात या तर वीरपत्नी आहेत, पण विधवा स्त्री स्त्रियांना अजिबात मान सन्मान फारसा मिळत नाही एक कौटुंबिक कार्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
तर आपण ही कुठेतरी ही जी रूढी, या रूढी परंपरा आहे त्या कुठेतरी आपल्याला संपुष्टात आणल्या पाहिजेत.
हम्म.
एक चांगला मेसेज तुम्ही दिलेला आहे.
हो.
पुनश्च एकदा LOKSANDESH NEWS तर्फे तुमचे खरंच मनापासून आभार की आमच्यासोबत आज महिला दिनाच्या निमित्त तुम्ही आमच्यासोबत जोडल्या गेलात आणि तुम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
हम्म. आणखीन मॅडम मला आणखीन एक सांगायचं आहे की मला केंद्र सरकारनं भरपूर मदत केली, सरकार सगळ्या फॅसिलिटी मला मिळतात, पण आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून देवेंद्र फडणवीसने दोन हजार सतराला जी शासकीय उदरनिर्वाहासाठी जी पाच एकर जमीन मिळणार होती ती अद्यापही मिळाली नाही.
बोला. बर.
आम्ही कलेक्टर ऑफिसकडे आम्ही बऱ्याच वेळेला गेलो, निवेदन दिलं तरी अजूनही मिळत नाही. काही जिल्ह्यामध्ये मिळाले पण आपल्या सांगली जिल्ह्यात अजून मिळाले नाही. आम्ही परवा सगळ्या वीरपत्नींनी जाऊन निवेदन दिलं पण अजूनही म्हणजे मनावर घेत नाहीत. एकदा मग आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांना भेटायला जाणार आहे सर्वजण.
ना. म्हणजे शासन दरबारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा तुम्ही एक आवाज उठवलेला आहे,
हम्म. हो, लवकरात लवकर उदरनिर्वाहासाठी जे म्हणजे तो जी आर आम्ही काय असं मागत नाही, तुम्ही जो जी आर काढलाय तो आम्हाला जी जी आर हा व्हावी असं आमचं म्हणजे सर्व वीर वीरपत्नीच्या वतीनं मी <laughs> हे करते.
अंमलबजावणी व्हावी त्या गोष्टीसाठी सर्वांच्यासाठी इच्छा आहे.
सगळ्या वीरपत्नींची इच्छा आहे की लवकरात लवकर जमीन मिळावी, कारण दोन हजार एकोणीसशे एकाहत्तरचं जे युद्ध झालं त्या युद्धानंतर एक पाच सहा वीरपत्नींना जमीन मिळाली, त्याच्यानंतर कुणालाच मिळालेली नाही.
बर,
बऱ्याच वीरपत्नी वाल्या आता एकशे एकोणसाठ सांगली जिल्ह्यात आपल्या शहीद झालेले आहेत, त्यात आता हयात फक्त एकोणसाठ वीरपत्नी आणि सहा वीरमाता आहेत. तुम्ही एवढ्या जणांसाठी म्हणजे सगळी झालेलं आहे, थोडीस राहिलेलं आहे शेवटची प्रोसिजर, फक्त वन विभागवाले एनओसी देत नाहीत.
बरोबर आहे. ताई, मग ते पाचच एकर जमीन जर आपल्याला मिळाली सर्व वीरपत्नींना, काय तुमच्या मनामध्ये संकल्पना आहे?
हा. हम्म. आम्ही शेती चांगली फळबाग वगैरे म्हणजे करू, काय असेल म्हणजे जमीन देणं, कारण बऱ्याच ठिकाणी डोंगरच दिल्या, त्या जमीन खरंच आहे ती तयार करायलाच दहा पंधरा लाख रुपये, अशी जमीन आम्हाला शासनाकडून नको आहे की चांगली जमीन म्हणजे पिकून म्हणजे की त्याचा उदरनिर्वाह होता.
सगळ्या मिळून नको आहे, सुपीक जमीन हवी आपल्याला की जेणेकरून त्याच
कारण आताचे जे म्हणजे झाले शहीद त्यांना बरेच पैसे, पण जे जुने झालेले आहेत ना शहीद त्यांना म्हणजे एवढे काही म्हणजे पैसे मिळालेले नव्हते.
हम्म.
ते म्हणजे अजूनही त्या काही एक एक एकर शेती घेतलेली ते तुम्ही आता बऱ्याच जणांच्या घरी जाऊन परिस्थिती बघा तशी नाहीये.
हम्म.
<laughs> म्हणजे पेन्शन आहे ठीक आहे, पण बाकीचं नाही ना काही.
इतर हा.
म्हणजे ज्या वेळेला नवीन होतं त्यावेळेला मुलगी म्हणजे शहीद जवानाची पत्नी ही लहान वयच असते, त्यावेळेला तिला कळत नाही की पैसे कसं ठेवायचं की काय, बरेच माहेरची पण घेतात सासरची घेतात, मग परत मुलं मोठी झाल्या मग पैसे कमी पडतात असं.
हम्म. हम्म.
मग त्या आता जमीन द्यावी असंच मी सरकारला विनंती करते.
म्हणजे त्यातून एक छोटा व्यवसाय तरी सुरू करता येईल सगळ्यांच्यासाठी आणि सगळ्यांच्यासाठी इन्कम सोर्स सुरू करता येईल.
हो हो. हम्म. हो.
तर या नोटवरती सुनीता त्यांनी खरंच खूप चांगला मेसेज दिलेला आहे. शासन दरबारी त्यांची इच्छा जी आहे ती व्यक्त केलेली आहे. पुनश्च एकदा लोकसंदेशच्या तर्फे तुमचे
आणि यशस्वीता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला शहीद जवानाची वीरपत्नी म्हणून आम्हाला जो पुरस्कार देणार जाहीर केलाय त्याबद्दल सुनीता बने मॅडम यांचे खूप खूप आभार मानते.
जाहीर केलं.
तिन्ही मॅडमनी आम्हाला खूप म्हणजे सारखे फोन करतात, कार्यक्रमाचं नियोजन सांगतात, त्याबद्दल मी संस्थेचं खूप खूप आभार मानते. LOKSANDESH NEWS चॅनलवाल्यांचे पण मी खूप खूप आभार मानते. त्यांनी घरी येऊन आम्ही वीरपत्नी म्हणून आमच्या व्यथा जाणून घेतल्या, आमच्या अडीअडचणी जाणून घेतल्या किंवा समाजाला आम्ही काय संदेश द्यायचा ते आमच्या घरापर्यंत येऊन मॅडमनी खूप छान आम्हाला विचारलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.